सोलापूरचा सुपुत्र आर्शिन कुलकर्णी याचं सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात येऊन त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
सोलापूरचा सुपुत्र अष्टपैलू युवा क्रिकेटर आर्शिन कुलकर्णी याची 19 वर्षाखालील ICC men's विश्वचषक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली असून याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकप्रिय असलेल्या इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPL cricket स्पर्धेत लखनौ सुपर जायंट्स संघात त्याची निवड झाल्याबद्दल रविवारी सायंकाळी 6 वाजता त्याचा सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. प्रारंभी प्रकाश भुतडा यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून अर्शिनच्या कामगिरीचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख करून सोलापूरला यामुळे मोठा बहुमान मिळाल्याचं ते म्हणाले.
सुपुत्र म्हणायला हा मोठा वाव आहे. आर्शिन हा वर्ल्ड कपच्या 19 वर्षाखालील संघामध्ये त्याची निवड झाली. त्याचप्रमाणे IPLमध्ये सुद्धा त्याची लिलावाच्या माध्यमातून निवड झाली. ही पहिलीच निवड आपल्या सोलापूर शहर जिल्हा म्हणा किंवा पुणा जिल्हा म्हणा. आणि त्यांचे वडील हे माझे क्लासमेट आहेत. आम्ही वॉल्टन कॉलेजला आम्ही सोबतच होतो.
यावेळी मनोरमा परिवाराचे मुख्य मार्गदर्शक श्रीकांत मोरे यांच्या हस्ते आणि आर्शिन कुलकर्णीचे वडील सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत फेटा बांधून शाल तसंच पुष्पहार घालून त्याचा यथोचित सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात येऊन जल्लोष करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांनी आर्शिन कुलकर्णी याचं अभिनंदन करून त्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे मनापासून आभार मानताना सर्वांचे आशीर्वाद आणि सहकार्य कायम राहावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
आशीर्वाद त्याच्या पाठी, कारण खरं अंडर 19 नंतर त्याचं गेम चालू झालं आहे. वर्ल्ड कप खेळणारे आणि पुढं IPLला पण आहे. तर त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी राहो. इतके वर्ष केलं आहे. चंदू आहे, आहे, उदय आहे, सगळेजण नेहमीच, टिळक सर, सलीम आता केली, त्याबद्दल सगळ्यांचा आभार.
दरम्यान मनोरमा परिवाराचे मुख्य मार्गदर्शक श्रीकांत मोरे यांनी आर्शिन कुलकर्णी याच्या निवडीबद्दल मनापासून आनंद व्यक्त करताना अर्शिनपासून प्रत्येक खेळाडूला मोठी प्रेरणा मिळणार आहे आणि भविष्यात असेच गुणवान खेळाडू तयार होऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर सोलापूरचा नावलौकिक करतील असा विश्वास व्यक्त केला.
असोसिएशनचे चेअरमन माननीय आमदार रणजितदादा मोहिते पाटील, धैर्यशील भैया आणि खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं माननीय सोलापूरचे आमचे दिलीपराव माने असतील, रेंबोरसू साहेब असतील आणि त्यांचे सर्वच सहकारी पदाधिकारी, डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनला वारंवार सहकार्य करणारे आमचे अनेक नेहमी आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आजी माजी सर्व वरिष्ठ खेळाडू यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याची क्रीडा ज्योत जी आहे आता ही आर्शिनच्या माध्यमातून ही आफ्रिकेला चाललेली आहे आणि महाराष्ट्रातच नव्हे तर उभ्या भारतामध्ये IPLमध्ये सुद्धा पहिल्याच या स्लॉटमध्ये त्याची निवड झालेली आहे. आणि सोलापूरकरांना, सोलापूरच्या समस्त क्रीडापटूंना, सर्वच खेळाडूंना एक यापुढं प्रेरणा राहणार आहे की आपण कष्ट केलं, जिद्द केली तर आपली सुद्धा निवड आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत होऊ शकते. आणि मला खात्री आहे की सोलापूरच्या क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून हे मैदान जसं स्मार्ट सोलापूरच्या माध्यमातून आपण डेव्हलप केलेलं आहे, तसं आता या गुणवान खेळाडूंच्या मागं सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन निश्चितपणे उभा राहील. आणि समस्त सोलापूरकरांच्या वतीनं मी आर्शिनला शुभेच्छा देतो.
यावेळी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, संतोष बडवे, राजेंद्र गोटे, मुकुंद जाधव, संजय बडवे, उदय डोके, संजय वडजे, उमेश मामड्याल, दिलीप बच्चुवार, किशोर बोरामणी, संजय मोरे, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, मल्लीनाथ याळगी, दिलीप आव्हाड, राहुल कुमणे, अश्विन डोईजोडे, प्रसाद शावंतुल, सदानंद वाघमोडे, अप्पू अणची, ॲडव्होकेट गोविंद दडे यांच्यासह पालकवर्ग, खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.